लाडक्या गणरायाचं आगमन अवघ्या 7 दिवसावर येऊन ठेपलं आहे. मी आता सध्या कुंभार गल्लीमध्ये आहे. आपण बघितलं तर आता लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी आता जय्यत तयारीत आपल्याला पंढरपूरमध्ये आता चाललेली आपल्याला पाहायला मिळते. मी आता कुंभार गल्लीतील जो कारखाना आहे, ज्या ठिकाणी गणपती बनवले जातात, त्या ठिकाणी आता गणपतीचं अंतिम टप्प्यातलं काम सुरू आहे. आपण एक बघितलं, रंगरंगोटी असेल तर त्याचा पोशाख असेल तो सुद्धा आता रंगवण्यात येत आहे. गेले 4 महिन्यापासून हे काम सुरू होतं. आपण एकंदरीत पाहिलं तर पंढरपूरमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा गणरायाचं आगमन मोठ्या थाटामाटात होत असतं. आता मी ज्या कारखान्यामध्ये आहे त्या कारखानदार माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की किती दिवस झाले हे काम सुरू आहे?
6 महिने झाले चालू आहे. 6 महिने झाले चालू आहे.
मागच्या वर्षी दर जो काय होता आणि आता या दरामध्ये किती टक्क्याची वाढ झालेली आहे?
मागच्या वर्षी जी 100 रुपयाला वस्तू मिळत होती, ह्या वर्षी 150 रुपयाला आहे, म्हणजे 50% वाढ आहे.
गणपती किती इंचापासून किती फुटापर्यंत आहे?
गणपती 8 इंचापासून आपल्याकडं 7 फुटापतोर आहे.
साधारणतः किती त्याला कुठल्या गणपतीला जास्त मागणी असते?
साधारण नेहमी चालणारा लालबाग, दगडूशेठ आणि टिटवाळा, पोटल्या, धम्म्या ही जे रेग्युलर आयटम कायमस्वरूपी चालणार आहे. आणि त्यात एखादा नवीन पीस असतो अँटिकमध्ये, त्याला एखाद्या वर्षी फक्त मागणी असते, कायम ते विकले जात नसतात.
घरात किती कुटुंब काम करते तुमचं?
आमचे 7 जण आहेत. 7 जण.
किती दिवस झालं काम सुरू आहे?
6 महिने झाले चालू आहे.
आता ही अंतिम तयारी सगळी झालेली आहे.
आता हे अंतिम टप्प्यात तयारी चालू आहे. आता हे मोठे मोठे मंडळाचे गणपती आता जे ज्यांनी मंडळाने सांगितले त्या पद्धतीने आपण त्यांना रंगवून द्यायचे. मंडळ झाले.
तयारी पूर्ण झाली आहे.
आता ही शेवटच्या टप्प्यात फिनिशिंग आहे, घासकाम आहे, पुन्हा शेवटच्या हाताला अजून बरेच दिवस टाईम आहे, पण फिनिशिंगला जास्त टाईम लागतोय.
तयारी पूर्ण झाली.
हो झाले. 8 दिवसाचे आता जेवढे काम आहे ना ते 8 दिवसावर होईल ह्या हिशोबातच काम आपलं राहिलेलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर लाडक्या गणरायाचं आगमन अवघ्या 7 दिवसावर येऊन ठेपलं असून आता याची तयारी आता पूर्ण झाल्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. माऊली डांगे, pudhari news, पंढरपूर.